नमस्कार, टीव्ही नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. मी प्रज्ञा कुलकर्णी हस्तक. बुलेटिनच्या सुरुवातीला अर्थातच मोठी बातमी, राज्यात अखेर बर्ड फ्लूनं शिरकाव केलेला आहे. परभणीच्या मुरुंबा गावातल्या आठशे कोंबड्यांचा मृत्यू हा बर्ड फ्लूमुळेच झाल्याचा अहवाल जिल्हा प्रशासनाला मिळालाय. जिल्हाधिकारी दीपक मुगळीकर यांनी ही माहिती दिली आहे. त्यामुळे मुरुंबा गावच्या एक किलोमीटरच्या परिसरातल्या दहा हजार कोंबड्या नष्ट करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेत. तर गावच्या दहा किलोमीटरच्या परिसरात कुक्कुट पक्ष्यांची खरेदी, विक्री आणि वाहतुकीवरती बंदी घालण्यात आली आहे. मुरुंबा गावामध्ये प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून गावात सर्वेक्षणाचं काम सुरू करण्यात आलंय. त्यामुळे पशुसंवर्धन विभागाचं पथक या ठिकाणी तळ ठोकून आहे. अधिक माहिती घेणार आहोत, दत्ता कनवटे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. दत्ता, अर्थातच बघता बघता एक प्रकारे बर्ड फ्लूनं आता राज्यात शिरकाव केलेला आहे. मात्र अर्थातच पशुसंवर्धन मंत्री जे आहेत ते या सगळ्या संदर्भात खबरदारीही घेत आहेत. आज मिटिंगही होणार आहे. मात्र सध्या शेतकऱ्यांमध्ये आणि तिथल्या परिसरात कशा स्वरूपाचं वातावरण आहे?
नक्कीच प्रज्ञा, या परिसरामधल्या शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण आहे, लोकांमध्ये सुद्धा घबराटीचं वातावरण आहे. मी आता एका अशा ठिकाणी थांबलेलो आहे की ज्या ठिकाणी अगदी दोन दिवसापूर्वी कोंबड्यांचा चिवचिवाट सुरू होता. या ठिकाणी असंख्य कोंबड्या फिरत होत्या. मात्र हा सगळा जो पोल्ट्री फार्मचा शेड आहे तो पूर्णपणे शुकशुकाट पसलेला आहे, पूर्णपणे रिकामा झालेला आहे. अगदी पाहता पाहता चार ते पाच दिवसात याच ठिकाणच्या जवळपास एक हजार कोंबड्या आहेत ज्या मृत्युमुखी पडलेल्या आहेत. मुरुमा गावा मुरुमा गावामध्ये ज्या आठशे कोंबड्यांचा बर्ड फ्लूने मृत्यू झाल्याचं सांगण्यात येत आहे, त्या कोंबड्या याच ठिकाणच्या होत्या. याच ठिकाणावरती सगळ्यात पहिल्यांदा जो आहे तो बर्ड फ्लू सुरू झाला आणि बर्ड फ्लू मधले इथल्या आठशे कोंबड्या आहेत ज्या त्या ज्या मृत्युमुखी पडलेल्या आहेत. सध्या मुरुंबा गावामध्ये इतर ज्या ठिकाणी या कोंबड्या आहेत त्या ठिकाणच्या कोंबड्या सुद्धा नष्ट करण्याचं काम सुरू आहे. प्रशासनाला तसे आदेश मिळालेले आहेत. जेसीबीच्या सहाय्यानं खड्डे खोदून त्यामध्ये केमिकल टाकून त्या सगळ्या कोंबड्या ज्या आहेत त्या खड्ड्यामध्ये गाडल्या जाणार आहेत. या ठिकाणच्या सुद्धा ज्या कोंबड्या आहेत त्या सुद्धा पाठीमागे गड्डा करून त्या ठिकाणी नष्ट करण्यात आलेल्या आहेत, पुरण्यात आलेल्या आहेत. सगळी खबरदारी जी आहे ती प्रशासनाच्या वतीने घेतली जाते. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे या मुरमा गावापासून दहा किलोमीटर परिसरामधली जेवढी काही गावं आहेत किंवा पोल्ट्री फार्म आहेत त्या ठिकाणच्या सगळ्या कोंबड्यांचं जे आहे ते खरेदी आणि विक्री बंद करण्यात आलेली आहे. आता जो नवीन आदेश आलेला आहे त्यानुसार ऐंशी हजार कोंबड्या नष्ट करण्याचं सांगितलं गेलं आहे. त्यामुळे या दहा किलोमीटर परिसरामधल्या सुद्धा कोंबड्यावरती सध्या संकट असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. त्याचबरोबर प्रशासन सुद्धा काळजी घेतं. या गावातले जे लोक आहेत त्या प्रत्येक व्यक्तीची आरोग्य तपासणी करण्याचा सुद्धा निर्णय जो आहे तो जिल्हा प्रशासनाने घेतलेला आहे. ते आरोग्य तपासणी सुद्धा केली जाईल. सांगितलं जातं की कोंबड्यांमधून काही प्रमाणात शक्यता आहे की तो नागरिकांना सुद्धा बर्ड फ्लू होऊ शकतो, लोकांना ताप येऊ शकते, घसा खवखवतो, थकवा जाणवू शकतो.
हो
असे जर काही आजार दिसले किंवा संकेत जर दिसले तर लोकांनी प्रशासनाला संपर्क करण्याचं आवाहन सुद्धा प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये बर्ड फ्लूला सुरुवात झालेली आहे. लातूरमध्ये सुद्धा साडेतीनशे कोंबड्या मृत्युमुखी पडल्याची घटना घडलेली आहे. तर बीडला सुद्धा कुसळम गावामध्ये जवळपास सव्वीस कावळे जे आहेत ते मृत्युमुखी पडल्याची घटना घडलेली आहे.
अगदी
याच गावापासून अगदी तीस ते पस्तीस किलोमीटर अंतरावरती कुपटा नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी सुद्धा गावरान कोंबड्या आहेत त्या सुद्धा मृत्युमुखी पडल्यात. प्रज्ञा.
नक्कीच दत्ता, या सगळ्या संदर्भात अगदी थोड्याच वेळापूर्वी बातचीत करण्यात आलेली होती अर्थातच पशुसंवर्धन मंत्री सुनील केदार यांच्यासोबत. काय नेमकं ते
वेळ संध्याकाळी सातची. देश महाराष्ट्राची महत्वाची खबरबात जाणून घ्यायची. देश आणि महाराष्ट्राच्या मोठ्या बातम्यांचं बुलेटिन देश महाराष्ट्र रोज संध्याकाळी सात वाजता.
T V nine Marathi, काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.